पण तुम्ही अभ्यासक म्हणून याकडे कसं बघतात? कुठले मुद्दे, कुठले प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेले आहेत?
नाही, खरं म्हणजे हा अपघात झाला त्यानंतर साधारण एक अर्धा एक तासातच संपूर्ण कल्पना आली होती की नक्की काय झाले, कसं झालंय, किंवा यायला पाहिजे होती, कारण त्या रस्त्यावर अपेक्षित असं आहे की जो टोल गोळा करतो त्या कंपनीचे सतत लक्ष पाहिजे, त्यांची वाहनं त्या रस्त्यावर सारखी गेली पाहिजे, ज्यांना पटकन हे लक्षात येईल. दुसरं, त्या रस्त्यावर पोलीस आहेत, पोलीस मदत केंद्र आहेत, त्यांच्याही लक्षात आलेलं असलं पाहिजे. म्हणजे एक दीड तासात तर ह्याची पूर्ण कल्पना आल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट काय करायला पाहिजे होती तर ट्रॅफिक थांबवायला पाहिजे होता मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरचा. पुण्यातनं जिथं एक्सप्रेसवेला एंट्री होते तिथंच बॅरिकेडिंग करून लोकांना ध्वनिवर्धक लावून सांगायला पाहिजे होतं की बाबा रे, मुंबईच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करू नका, अशी अशी घटना घडली आहे आणि तुम्ही अनेक तास अडकून पडू शकता. लोकांना नाराज झाला असता, लोक नाराज झाले असते, पण ते उलटे फिरून निदान माणगाव मार्गे मुंबईला गेले तरी असते वेळेवर, या चुकीच्या भानगडीत पडले नसते. तीच गोष्ट पनवेलला करायला पाहिजे होती की जिथनं माणसं माणगाव मार्गे पुण्याला आली असती तिथे थोडं ट्रॅफिकची कोंडी कदाचित झाली असती, पण इतकी नक्की झाली नसती. त्यामुळे वेळेवर इन्फॉर्मेशन म्हणजे एरवी सोशल मीडियाचा एवढा प्रचंड वापर करणारे सरकार किंवा यंत्रणा इथे सोशल मीडिया काय किंवा रेडिओ, टीव्ही कुठल्याच माध्यमाचा उपयोग करताना दिसले नाही. एकंदरच सगळं सुस्त आणि लिथार्जिक चाललं होतं.
बरं.
दुसरी गोष्ट त्यात व्हायला पाहिजे होती ती म्हणजे जी माणसं आत गेली आहेत त्यांना उलट्या दिशांना कसं परतवता येईल याच्यासाठीचे पण गोष्टी सुरू करायला पाहिजे होत्या. मला असं वाटतं ते वेळेवर सुरू केलं असतं तरी दोन तीन चार तासामध्ये माणसं उलट्या डिरेक्शनला म्हणजे जिथनं आले त्या डिरेक्शनला जायची सोय सुरुवात तरी झाली असती. पण असं काहीही घडलेलं दिसलं नाही. लोक येऊ द्यात, त्यांना पडू द्या कसे पडायचे ते. कुठल्याही प्रकारची सहृदयता नव्हती, कुठल्याही प्रकारचं प्लॅनिंग नव्हतं. ह्याच्याकरता फार मोठे तज्ज्ञ लागत नाहीत, याच्याकरता जागरूकता लागते, याच्याकरता सहृदयता लागते आणि याच्याकरता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठेतरी या सगळ्या विषयाचा अभ्यास असणारी माणसं प्रशासनात लागतात, ती कुठेच जाणवली नाही.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.